तर आठशे चव्वेचाळीस आधार कार्ड आहे तेवीस पंधरा. एक एक दादा दिसत.
येस येस दादा, मतदान प्रक्रिया पार पडते, आपण मतदानाचा हक्क बजावलाय, काय सांगाल?
लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं, आज जरूर जरूर मतदान करावं हे आवाहन सर्वांना मी करतो आणि आपल्या राज्याच्या, महाराष्ट्राच्या भवितव्याचा विचार करून सर्वांनी अतिशय जबाबदारीने मतदान करावं असं देखील माझं आवर्जून आवाहन आहे. आपला जिल्हा आणि आपल्या या पूर्ण परिसराचा विचार करून मतदान व्हावं हे देखील मी आवर्जून बोलणार आहे.
बस, बाकी नको.
Thank you.
सर्व युवकांनी, अ, माझ्या नवीन मतदार बंधूंनी, भगिनींनी अ, जास्तीत जास्त मतदान करावं. अ, हे मतदान अतिशय महत्त्वाचं आहे आणि म्हणून आपण जास्तीत जास्त मतदान करावं.
ना अ, माझी हात जोडून विनंती, सर्वांनी मतदानाचा हक्क ब बजावावा आणि आपल्या या अ, मतदारसंघाच्या विकासासाठी योग्य त्या माणसाची निवड करावी असा हात जोडून सर्व महिलांना मी एकजुटीने त्यांनी अ, मतदान करून.